नमस्कार, डीटी न्यूज मराठीच्या या विशेष वृत्तांतामध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे. माहूरच्या भूमी अभिलेख कार्यालयाची कालची ही दुपारची दृश्य आहे. या कार्यालयामध्ये कामासाठी आलेल्या एका सर्वसामान्य नागरिकाने हा व्हिडिओ डी टी न्यूज मराठीकडे पाठविला आहे. या कार्यालयात एकूण पंधरा कर्मचारी कार्यरत आहेत, पण दररोज मात्र तीन किंवा चारच कर्मचारी कार्यालयात उपस्थित असतात. बाकीचे इतर कर्मचारी मात्र कार्यालयाला दांडी मारतात.
भूमी अभिलेख कार्यालय माहूर, काल दिनांक आठ एकोणीस रो एकोणीस रोजी काल आम्ही कामानिमित्त गेलो असता त्या कार्यालयामध्ये कर्मचाऱ्याचा सुळसुळाट होता. तेवढ्या कर्मचाऱ्यापैकी फक्त तीन कर्मचारी हजर असतात. आठवड्यातून दोन ते तीन कर्मचारीशिवाय त्या कार्यालयामध्ये कोणी हजर नसतात व वेळेवर कोणतेच काम होत नसतात. तिथली एस ओ मॅडम मडावी मॅडम ही तर वारंवार दांडी मारतात, कोणतेही काम वेळेवर होत नाही.
हे आहे टीटीव्ही न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात डीटी न्यूज मराठी.